हे कडाकणी बघताय ना, गव्हाचं पीठ आणि बेसन पिठाची अगदी पारंपरिक पद्धतीने देवीसाठी बनवली आहे. अगदी खुसखुशीत होते आणि चवीला तर अप्रतिम चवीची. रेसिपी अगदी सोपी आहे, म्हणून video शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेचच आता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण कडाकणीचं साहित्य बघूया. तर इथे मी एका वाटीनं साहित्य मोजून घेतले. तर 2 वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं, चिमूटभर हळद घ्यायची, 2 चमचे पिठी साखर, अर्धा चमचा ओवा, 1 पळी तेल घेतले आणि चवीप्रमाणे मीठ घेतले. तर सर्वात प्रथम आपण कडाकणीचं पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक भांडं घेतले, त्यामध्ये आपण घेतलेलं गव्हाचं पीठ घालायचं 2 वाटी. तर गव्हाचं पीठ आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ टाकलं की लगेच यामध्ये आपल्याला घेतलेलं 1 वाटी बेसन टाकायचं, चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं, हळद घालायची. हळद इथे मी अर्धा चमचा घेतलेली आहे, 2 चमचे पिठी साखर घेतली. जर तुम्हाला पिठी साखर टाकायची नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये गूळ पण विरघळून टाकू शकतात. नंतर इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलाय. ओवानं हातावर चोळून टाकायचा आणि जरा जास्त टाकायचा आहे, म्हणजे कडाकणी खूप मस्त लागते. नंतर यामध्ये घेतलेलं 1 पळी तेल घालायचं. तेल टाकलं की काय करायचं, हे सर्व जिन्नस एकदा चांगले मिक्स करून घ्यायचं आणि सर्व पिठाला आपलं हे तेल लागलं पाहिजे, म्हणजे आपली कडाकणी अगदी खुसखुशीत होते आणि चवीला पण खूप मस्त होते. तेल चांगलं पिठाला लागलेलं आहे. पिठाला तेल चांगलं लागलं की काय करायचं, यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. एकदम जास्त पाणी टाकलं तर पीठ पातळ होतं आणि आपली कडाकणी व्यवस्थित लाटता येत नाही. म्हणून काय करायचं, थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्टसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण पुरीचं मळतो ना, साधी पुरी करायची म्हणजे तशाच प्रकारे आपल्याला हे पण पीठ मळून घ्यायचे. बघा अगदी घट्ट असं मी हे पीठ मळून घेतलंय. तुम्हाला मी बोटानं दाखवते पण किती घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर पीठ मळून झालं की काय करायचं, यावर कपडा ठेवायचा आणि हे 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे पुरी आपली खूप मस्त होते. तर बघा इथं 10 मिनिटं झालेले आहेत. मी इथं कपडा काढून घेतलाय आणि हाताने याचे आता गोळे पाडून घ्यायचे आहेत आपल्याला. एकदा जर तुम्ही असे गोळे करून ठेवले ना तर पुरी करायला खूप लवकर लवकर सोपी पडते. तर इथं मी एकदाच असे छोटे छोटे गोळे करून घेतले. बघा कोळपडाला थोडंसं सुक्कं गव्हाचं पीठ लावायचं आणि आपल्याला अलगद अशी ही कडाकणी लाटून घ्यायची आहे. बघा कडाकणी जास्त जाडसर नसते, कडाकणी नावच तिचं आहे म्हणून थोडीशी पातळ अशी असते आपली ही कडाकणी लाटायला. बघा अगदी जितकी लाटायची तितकी पातळ लाटायची, जास्त असे पेपरासारखी पण पातळ करायची नाही. तर हे बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते पण मी किती पातळ अशी ही कडाकणी लाटलेली आहे. हे बघा अशा प्रकारे आपल्याला कडाकणी लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ पण करू नका, नाही तर जास्तच कडक होईल आणि जास्त जाडसर पण ठेवू नका, नाहीतर ती कडकच होणार नाही, खुसखुशीत होणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व कडाकण्या करून घेतल्यात. बघा आता आपण तळून घेऊया. तर तळण्यासाठी इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकायचं आणि तेल ना आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचे. बघा तुम्हाला इथं मी दाखवते थोडंसं, इथं मी पीठ टाकून बघितले तर थोड्या वेळाने लगेच वरी आले, म्हणजे तेल चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये लगेच कडाकणी टाकून द्यायची. जर तुम्ही मिडियम गरम तेलामध्ये कडाकणी टाकली तर ही तेल पेती आणि चांगली तळत पण नाही, म्हणून चांगलं तेल गरम होऊ द्यायचं, कडाकणी टाकायची आणि चांगली आलटीपलटी होत असे डाग पडू तर आपल्याला कडाकणी चांगली खमंग होईपर्यंत भाजून घ्यायची. बघा असे डाग पडलेलं कडाकणी दिसायला पण छान दिसते आणि अगदी खुसखुशीत अशी ही कडाकणी होते बघा. तर सर्व प्रकारे अशाच प्रकारे मी कडाकण्या तळून घेतल्यात बघा. खूप मस्त होत्या त्या चवीला तर अप्रतिम आणि अगदी खुसखुशीत अशा हे तुम्हाला झालेल्या आहेत बघा कडाकण्या. तुम्हाला दाखवते पण video मध्ये किती खुसखुशीत झाल्यात. हाताने अलगद अशी मोडते, जास्त कडक पण नाही झालेली, अगदी खुसखुशीत झालेली आहे. तुम्ही पण या navratri मध्ये देवीसाठी नक्की या पद्धतीने कडाकण्या करून बघा, खूप मस्त होतात, चवीला तर अप्रतिम. आजचा video आवडल्यास एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.